राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला Manoj Jarange Patil मुंबईमध्ये सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान पोहोचले आणि तेव्हापासून ते उपोषणाला बसले होते. कालपर्यंत त्यांनी फक्त पाण्यावरती उपोषण केलं, कुठल्याही प्रकारचा अन्न खाल्ला नाही. परंतु काल संध्याकाळपासून Manoj Jarange पाटलांनी त्यांचं उपोषण अत्यंत कडक अशा स्वरूपामध्ये करत पाणी देखील सोडलेले. त्या अनुषंगाने ना मला काही तुम्हाला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, सरकार काय प्लॅनिंग करते, कारण ज्या पद्धतीनं Manoj Jarange Patil आणि मराठा समाज हा मुंबईमध्ये एकवटला आहे आणि एवढं एकवटलं असताना देखील सरकार असं दाखवतं की आम्हाला काही काडीचा फरक पडत नाही. ह्याच्या पाठीमागे काय काय दडले ते तुम्हाला सांगणार आहे. फार भयानक गोष्टी घडून गेलेल्या आहेत, ती सगळ्या मराठ्यांनी आणि सगळ्यांनी जवळपास ऐकायला पाहिजे. लक्षात घ्या, या ठिकाणी फक्त मराठा समाज आंदोलन करतोय आणि तुम्ही माकडांसारखं उड्या मारताय असं अजिबात नाही. एक गोष्ट मात्र निश्चित लक्षात ठेवा, मराठा समाज इतक्या मोठ्या ताकदीनं मुंबईसारख्या ठिकाणी इतक्या दिवस आंदोलन करत असून जर सरकार त्यांची बेदखल करत असेल, सरकार त्यांना काडीची किंमत देत नसेल, तर इतर समाजाच्या लोकांनी भान ठेवावं की आपली परिस्थिती काय होईल ज्यावेळेला आपल्या आपल्यावरती वेळ येईल, आपल्या समाजावरती वेळ येईल ना आपण मुंबईला जाऊ आझाद मैदानावरती आंदोलन करायला, इतक्या मोठ्या संख्येला देखील सरकार अशा पद्धतीचं डील करत असेल तर तुमच्या आमच्यासारख्यांचं काय होईल, फक्त होतं अनुभव विचार फक्त करून ठेवा. दुसरी गोष्ट, आपण बघतोय गेल्या दोन चार दिवसापासून की मराठा समाज ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये एकवटला आहे, ज्या पद्धतीनं Manoj Jarange पाटलांना समर्थन मिळते, गावोगावाकडून आता सुरुवातीला सरकारनं पाणी बंद केलं, पहिल्या तर दिवशी कुठल्याही पद्धतीनं पाणी मिळणार नाही याची पूर्ण पूर्ण व्यवस्था मुंबई महानगरपालिका के यांनी आणि राज्य सरकारनं केली. दुसऱ्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हळूहळू कुठेतरी एक दोन एक दोन टपरी उघडायला लागली. परंतु तोपर्यंत पूर्ण गाव खेड्यातनं जो काही मराठा बांधव त्या ठिकाणी राहिलेला आहे तिकडून मोठ्या प्रमाणामध्ये जेवणा खाण्यापिण्याची रसद पाठवण्यात पाठवण्याला सुरुवात झाली. मग नंतर सरकारनं दुसरा गेम सुरू केला. पहिलं खायला दिलं नाही, पाय प्यायला दिलं नाही, दुसऱ्या दिवशी मग बाथरूम दिलं नाही. त्याच्यानंतर मग ज्या वेळेला सगळेजण त्या मुंबई परिसरामध्ये, आपल्या मुंबई महानगरपालिकेचा जो समोरचा भाग आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या समोरचा भाग आहे, त्या भागात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली, सगळे आंदोलन रस्त्यावरती उतरले. त्याच्यानंतर मग सरकारला कळलं की यांना संडास बाथरूमची प्रॉब्लेम, म्हणून त्यांनी आता जवळजवळ दोनशे तेहतीस का दोनशे चौतीस असं काहीतरी पोर्टेबल संडास बाथरूम त्या ठिकाणी उभं केलेले आहेत. एक लक्षात ठेवा की ज्या पद्धतीनं सरकार आता ह्या सगळ्या गोष्टी हँडल करत चालले, तुम्हाला माहिती नसेल तर एक गोष्ट न नक्की सांगतो आवर्जून. आज सकाळची बातमी आहे. आज सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फोर्स बाहेरून मागवण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फोर्स हा आंदोलन ज्या ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी डिप्लॉय करायचं काम चालू आहे. बरं, हा पोलीस फोर्स हातामध्ये दांडकं घेऊन नाही आहे, लक्षात घ्या, हातामध्ये फक्त दांडकं घेऊन नाही आहेत. हे प्रॉपर एखादी दंगल सदृश्य परिस्थिती असल्यानंतर ज्या गरजेनुसार पोलीस उतरतात प्रॉपर त्यांच्या किटमध्ये, त्यामध्ये पोलीस उतरत आहेत.
हे का उतरतायत ह्याचं आपल्याला कारण बघावं लागेल, अंदाज घ्यावा लागेल. आणि मराठा समाजातल्या काही तरुणांना सांगणे, Manoj Jarange Patil तिथं बिना अन्ना पाण्याचा आज चौथा दिवस आहे. आपल्याला पहिल्या दिवशी एक दिवस आपल्याला अन्न पाणी मिळाल्यानंतर आपल्याला काय झालं असेल, आपल्याला ह्याची किंमत कळली असेल, आपल्याला अंदाज आला असेल. तो व्यक्ती त्या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून बिना अन्न पाणी, आता तर पाणीही सोडले त्याने माणसाने, पण कुठल्याही प्रकारचं अन्न न खाता तो माणूस त्या ठिकाणी झोपलाय. तुम्ही विचार नाही करू शकत की त्यांच्या आतमधून त्यांना काय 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 त्रास होत असेल. त्यामुळं मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, मराठा समाज बदनाम होणार नाही. आणि सरकार आता हेच गोष्ट बघतंय की कधी कोण चूक करते आणि ती चूक धरून पूर्ण आम्ही जगाला ओरडून सांगू की बघा हे आंदोलक नाही आहेत, हे हुल्लडबाजी करणारे लोक आहेत. त्यांच्या चुका ते सांगणार नाही कधीच, पण ती तुमची चूक शोधायला वाट बघते आणि तुम्ही त्यांना ती चूक होऊ देऊ नका. कारण आता ज्या पद्धतीनं आपण कालपासून व्हिडिओ बघतोय, मीडिया बघतोय, मीडिया मेनस्ट्रीम मीडिया हा कधीच कोणाचा झाला नाही. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी लिहून ठेवलेलं आहे, मीडिया सत्ताधाऱ्यांची रखेल आहे. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी लिहून ठेवलेलं आहे, मीडिया कधीच कोणाची झाली नाही. जो पैसा फेकेल मीडिया त्याच्यासोबत तमाशा बघेल, त्याचा तमाशाही करेल. त्यामुळं मेन स्ट्रीम मीडियाच्या नादाला लागू नका. कालपासून मेन स्ट्रीम मीडियाचा कंटेंट बदलला आहे, निग पॉझिटिव्हिटीवरून निगेटिव्हिटीकडे जायला लागले. तुम्हाला बघायला मिळत असेल, जो मेन स्ट्रीम मीडिया आहे त्याच्यावरती ज्या बातम्या येत आहेत या निगेटिव्हिटी पसरवण्याच्या बातम्या येत आहेत. तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो. परवा कालचीच एक बातमी, कुठले तरी एक पत्रकार आहे, काही घेणं देणंही नाही त्या व्यक्तीचं, खुशाल ती बोलते की माझ्यासोबत ह्यांनी छेडखान छेडछाड केली. अरे दुसऱ्याच्या मातेला परस्त्री समान मानून त्यांची खणानारळाने ओटी भरणारा मराठा समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहेत ते, त्यांच्या विचारांनी चालणारे हे मराठा समाजाचे लोक आहेत. अशा प्रकारचं करणं उचित नाही, करणारच नाहीत. आणि जर असं कोणीतरी केलं असेल, ज्याच्याकडे काही व्हिडिओ असतील, पुरावे असतील, त्याला फासावरती लटकावा तात्काळ. तो मराठ्याचा असूच शकत नाही. ज्याचा बाप इतका छत्रपती शिवाजी महाराज परस्त्रीला एवढा सन्मान देतो आणि हा जर छेडछाड करत असेल तर तो मराठ्याचा कसा असेल? मराठा समाजाला गालबोट लावायचा कोणीतरी जाणीवपूर्वक प्रयत्न करत असेल. पोलिसांचं देखील यामध्ये तुम्हाला सांगतो, अहो एवढं मला पोलिसांना काही बोलू नका, पोलीस आपलेच बांधव आहेत, हे आपली पोरं सगळी. ह्यांना जो मेन कंट्रोल करतो ना तो कुठे बसलाय तो बघा. त्या वाशीच्या ब्रिजच्या पलीकडे ज्या गावा गावखेड्यावरनं जे जेवणाच्या गाड्या येत आहेत, अन्नधान्य येतं आहे, कडधान्य येतं आहे, या सगळ्या गाड्या मुंबई पोलिसांच्या मुंबई पोलीस अडवत आहेत. कोणाच्या रूपामध्ये? मराठा आंदोलकाच्या रूपामध्ये. म्हणजे मराठा आंदोलकांचं टी शर्ट घातलं आहे, मराठा आंदोलकांचं ते भगवी शाल घातले, टोपी घातले, आणि अशा अवतारामध्ये येऊन मुं वाशी टोलनाक्याच्या पुढं तो ब्रिज क्रॉस केल्यानंतर नाकाबंदी लावला आहे आता तिथं. आणि तिथं गाड्या चेक केल्या जातात की या गाडीमध्ये काय, त्या गाडीमध्ये काय, आणि एकाही माणसाला पुढे पाठवलं जात नाही जर त्याला कळलं की मराठा समाजाचे लोक आहेत.
एवढं दळभद्री. अरे मग का मला ना खरं तर वा वाईट काय बोलायचं नाही, परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो. चार दिवसापासून चार दिवस झाले आज Manoj Jarange Patil आंदोलन करत आहेत. चार दिवसापासून हे दल दळभद्री सगळे नेते आपापल्या आसुरी आनंदामध्ये व्यस्त आहेत. कोण गणपतीचं दर्शन करतंय, कोण कुणाच्या बायकासोबत फिरतंय, कोण कुणाला काय काय करतंय, सगळं करतंय. एकाही नेत्याचं, एकाही मंत्र्याचं हिंमत नाही झाली की त्या ठिकाणी आझाद मैदानावरती जाऊन चार शब्द बोलावेत, चार शब्द ऐकावेत किंवा दोन मिनटं तिथं जाऊन बसावं, एवढी देखील कोणाची हिंमत नाही झाली. दुसरी गोष्ट, जे मराठा समाजाचे मंत्री आहेत ह्यांनी आता एकाने चपलेवरती बुटावरती असं काहीतरी घाण टाकलेलं आहे आणि आता ही मराठा समाजाचे जे मंत्री आहेत ना ते आता चाटायला सुरुवात केली त्यांनी. बूट चाटण्याच्या नादामध्ये ते काय काय करतायत ना त्यांना ते भान राहत नाही आहे, परंतु एखाद्याचे बूट किती चाटायचे हे त्यांना समजलं पाहिजे. काही लोक बोलतात की मराठा समाज हा सरपंचपदी सरपंच वगैरे बनण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करायला लागला आहे. चंद्रकांत पाटलांचं मला वाटतं हे वक्तव्य म्हणजे ही सगळी लोकं या ठिकाणी आलेत की आम्हाला गावखेड्यामध्ये सरपंचपद मिळावं किंवा इतर ह्या गोष्टींमध्ये आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी आलं आहे. खरं तर हे जहागीरदारांच्या अवलादीत यांना काही माहीत नाही आहे का, यांना कधी गोरगरीब कळलेच नाहीत, कुठल्याही समाजाचे कळले नाहीत, कुठल्याही मंत्र्याला कळले नाहीत. अहो तर मरा मराठा समाजाच्या असू द्या, नंतर इतर कुठल्याही असू द्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी पक्षे मला वाटते सत्तर टक्के मराठा आमदार आहे तो. मराठा समाजाने या लोकांच्या पाठीशी राहू नये. यातला कुठलाही व्यक्ती, बहुतांश व्यक्ती आझाद मैदानाकडे फिरकला देखील नाहीत. मला वाईट वाटतं त्या छत्रपती घराण्यांबद्दल आपल्याला खरं तर बोलायला नाही पाहिजे, परंतु दोन्ही छत्रपती घराण्यांकडून एकही व्यक्ती समोर आला नाही. का? दोन्ही छत्रपती घराणे बी जे पीशी बांधलेले आहेत. दोन्ही म्हणण्यापेक्षा तिन्ही छत्रपती घराणे, कोल्हापूर आणि दोन साताऱ्याचे. साताऱ्याचे तर मंत्री देखील आहेत. एकाही छत्रपती घराण्याचं काहीच हल्लं नाही की माझ्या मराठा समाजाची पोरं मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषण करतायत, त्यांना अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही, संडास बाथरूमला मिळत नाही, इतर सगळ्या गोष्टी मिळत नाहीत. आणि त्यांच्यावरती आता त्यांना मारायसाठी, त्यांना तोडायसाठी, तुडवायसाठी मुंबई पोलीस म्हणा किंवा पोलिसांनी आता एक्स्ट्रा फौज मागवले, जी की पूर्ण प्रॉपर किटसोबत आलेले, लाठ्या काठ्या ज्या असतात त्यांच्या पूर्ण त्यांचं शेड असतं त्या सगळ्यासोबत आलेले आहेत. एक दोन दिवस अजून बघा तुमच्यावरती लाठीचार्ज देखील मुंबईमध्ये होऊ शकतो, ज्या पद्धतीने ही सगळी तयारी सुरू आहे. डेफिनेटली Manoj Jarange Patil यांचं आंदोलन तुटणार नाही, कमी होणार नाही, बदनाम होणार नाही, यासाठी सगळ्या मराठ्यांनी काम करणं गरजेचं आहे. तुम्ही मुंबईकरांना देखील सा सोबत घेणं गरजेचं आहे. हुल्लडबाजी करण्यासाठी आपण इथं आलेलो नाही आहे. आपण गरजू गरजवंत आहे. तिथं काय लिहिलं आहे? गरजवंत मराठ्यांचा उप आरक्षण उपोषणाचा लढा. आपण गरजवंत आहे हे दाखवण्याची गरज आहे.
आणि जितके लोक आता बाहेर आहेत ना, त्यांनी मुंबईमध्ये जाण्याची खास गरज झालेली आहे, कारण सरकार आता हे आरक्षण मोडीत काढायच्या प्रयत्नामध्ये सुरू झालेलं आहे. एवढं मात्र या सगळ्या गोष्टीमधून दिसतंय. अमित शाह येऊन गेले, जे पी नड्डा येऊन गेले, भारतीय जनता पार्टीचे मोठमोठे केंद्रातले नेते आहेत. अहो, एकाची देखील हिंमत नाही झाली हो तिकडे, किंवा एखादी इच्छा देखील नाही झाली की त्या ठिकाणी जावे. का झाली नाही? आपले दलिंदर त्यांना कधी बोललेच नसतील की चला तिकडे जाऊन आमच्या जरा लोकांशी भेटा जरा, त्या ठिकाणी आमची लोकं अडचणीमध्ये आहेत. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना ओळख ओळखण्याची गरज आहे. त्यामुळे तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारचं वाईट कृत्य होणार नाही याची पहिल्यांदा दक्षता घ्या. दुसऱ्यांदा आता इथून पुढं मराठा समाजामध्ये दुसरे अण्णासाहेब पाटील होऊ देऊ नका. तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीचा तो काळा काळा दिवस आठवा. बावीस मार्चला अशाच प्रकारे मुंबईमध्ये जाम झाली होती. आरक्षणासाठी असंख्य मराठे एकवटले होते आणि अण्णासाहेब पाटलांनी त्यावेळेला शब्द दिला मराठ्यांना, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देणार नाही तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही. आणि सरकारच्या प्र शिष्टमंडळ आलं, सांगितलं भेटायला बोलवले. अण्णासाहेब पाटील आणि इतर त्यांचे सगळे लोक गेले शिष्टमंडळासोबत भेटायला. चर्चा फिसकटली आणि त्यावेळेला अण्णासाहेब पाटलांना कळलं की मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. अण्णासाहेब पाटील रिटर्न आले आणि त्यांनी त्यांच्या पिस्तूलमधून स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी मारून घेतली. तो दिवस म्हणजे तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी. आणि त्यानंतर चाळीस वर्षानंतर, चाळीस बेचाळीस वर्षानंतर पुन्हा मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या रूपामध्ये अण्णासाहेब पाटील आले. परंतु मराठ्यांचं कर्तव्य की एकदा अण्णासाहेब पाटलांना गमावलं, दुसऱ्या अण्णासाहेब पाटलांना गमवू नका, कारण दुसरा अण्णासाहेब पाटील जन्माला यायला चाळीस पंचेचाळीस वर्ष अजून लागतात. तोपर्यंत तुमच्या चाळीस पन्नास पिढ्या अशाच खराब होऊन जातील ज्या की आतापर्यंत झाल्या. निर्णय तुम्हाला करायचा आहे, तुमच्यामुळं कुठल्या प्रकारे आंदोलनाला गालबोट लागणार नाही. पण काल एक व्हिडिओ व्हायरल झाला, बसमध्ये कुठल्या तरी व्यक्तीने मारहाण केली. अजिबात असं काय करू नका. समोरच्या व्यक्तीनं दोन शिव्या दिल्या तरी ऐकून घ्या, तुमची सहानुभूती दाखवा, तुम्ही स्वतःहून मारू नका. आपण मारण्यासाठी आलेलो नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे ह्याच्यावरती फोकस करा. कारण सरकार तुम्ही काय कुठं चुकताय आणि तुम्ही कधी चुकताय याची वाट बघत बसले. Manoj Jarange Patil अत्यंत प्रामाणिक आणि खूप वेगळा माणूस आहे. असा माणूस पुन्हा या जन्माला यायला चाळीस पंचेचाळीस वर्षाचा पन्नास वर्षाचा काळ लागेल. गमवायचं नसेल तर या सगळ्या गोष्टी पाळा. बाकी तुमचं देखील म्हणणं काय आहे, काय काय अडचणी, जर तुम्ही आझाद मैदान किंवा मुंबईच्या परिसरामधून हा व्हिडिओ बघत असाल, तुमच्या काही अडचणी, तुम्हाला काय काय अडचणी आहेत किंवा तुमचं म्हणणं काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. त्या कमेंटची दखल घेतली जाईल, मी एवढं तुम्हाला सांगतो. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा, कारण मेनस्ट्रीम मीडियावरती भरोसा ठेवू नका. मेनस्ट्रीम मीडियाला हाताशी धरून कधीही कोणीही गेम बदलू शकतं. निगेटिव्हिटी पसरवायला सुरुवात झालेली आहे. का पसरवायला झाली का? कारण सगळ्या मीडिया हाऊसेसच्या ज्या मीड मीडिया ऑफिसमध्ये गणपती ब बसलेला असतो, ह्या गणपतीच्या दर्शनाला एक व्यक्ती गेला होता आणि तो व्यक्ती गेल्यानंतर सगळ्या मीडिया निगेटिव्ह बातम्या द्यायला सुरुवात झाली. आता तिथं गणपती दर्शनाला गेलेला का दुसऱ्या काड्या करायला गेलेला हे आता आपल्याला आज उद्या कळेल, ज्या पद्धतीने मीडिया रिॲक्ट व्हायला लागला आहे तशा पद्धतीने. त्यामुळे मेन स्ट्रीम मीडियाच्या नादाला लागू नका. सोशल मीडिया यांचा बाप आहे मेन स्ट्रीम मीडियाचा, काही नाही फरक पडत. सोशल मीडिया प्रत्येकाच्या हातामध्ये मीडिया आहे, मोबाईल म्हणजे मीडिया झाला आता.
त्यामुळे मेन स्ट्रीम मीडियाच्या नादाला लागू नका. सोशल मीडियावरती जितकी लोकं बोलतायत त्यांना सपोर्ट करा, कारण हेच लोकं सत्य तुम्हाला दाखव तुम तुमचं सत्य पुढच्यापर्यंत दाखवणार आहेत. मेन स्ट्रीम मीडिया नादाला लागू नका. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.